आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पावसामुळे आंब्याच्या झाडांची फांदी खाली वाकली होती. त्यात कचरा वाहतूक करणाऱ्या ट्रकने त्याच्या खालून गाडी नेली. ट्रकला फांदी लागली, त्यामुळे ती फांदी नेमकी मागून येणाऱ्या दुचाकी स्वाराच्या अंगावर पडली, त्यात त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी वानवडी पोलिसांनी मनपाचा कचरा वाहतूक करणारा ट्रक चालक व पुणे महापालिकेचे उद्यान विभागाचे संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल केलाय. पंडित फकीरा पाटील, वयवर्ष 58, राहणार आदर्श नगर असं मृत्यू पावलेल्या दुचाकी स्वाराचं नाव आहे. ही घटना हंडेवाडी रोडवरील सातवनगर येथील आयुष मेडिकल समोर 8 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8:45 वाजता घडली होती. याबाबत गीता पंडित पाटील, वयवर्ष 50, राहणार आदर्श नगर यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अनेकांना जबर दुखापत होते. अपघातात काही जणांना आपले प्राणही गमवावे लागले. तरीही महापालिका रस्ते व त्याच्या आजूबाजूच्या बाबी व्यवस्थित ठेवण्यामध्ये कुचराई करते. त्यामुळे अपघात होऊन लोकांना आपले प्राण गमवावे लागतात. महापालिकेच्या उद्यान विभागानं रस्त्यावर आलेली झाडाची फांदी वेळेवर लक्ष देऊन हटवली असती तर पंडित पाटील यांना आपले प्राण गमवावे लागले नसते. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे पती त्यांच्याकडील दुचाकीवरून जेवणाचे डबे पोहोचवण्यास जात होते. हांडेवाडी रोडवरील आयुष मेडिकल समोर ते आले, त्यावेळी त्यांच्यासमोर मनपाचा कचरा ट्रक होता. चालकाला आंब्याच्या झाडाची फांदी पावसाळ्यामुळे खाली वाकलेली असल्याने ती त्याच्या ट्रकला लागेल हे दिसत असतानाही त्यानं बेदरकारपणे ट्रक चालवून फांदीस धडक दिली. त्यामुळे ती फांदी तुटून पाठीमागून येणारे पंडित पाटील यांच्या अंगावर पडून त्यात ते गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. या घटनेला कचरा ट्रक चालक जबाबदार असल्याने त्यांच्या व उद्यान विभागाच्या अधिकार्‍यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक धनाजी टोपे अधिक तपास करत आहेत.